साहित्यामध्ये सर्वप्रथम हळद, कुंकू, अक्षदा लागणार आहेत. त्यानंतर पाच खारका, पाच हळकुंड, लेकूरवाळी हळकुंड घ्यायची, पाच एक रुपयाची नाणी लागणार आहेत, पाच सुपाऱ्या घ्यायच्या आहेत, पाच बादाम घ्यायचे आहेत. कलशामध्ये टाकण्यासाठी एक रुपयाचं एक नाणं, सुपारी घ्यायची आहे आणि हळद कुंकू वेगळं एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये घ्यायचं आहे. हे दोन्ही आपल्याला पाणी टाकून ओलं करून घ्यायचं आहे, म्हणून हे वेगळं घ्यायचं. त्यानंतर खाऊची म्हणजे विड्याची पानं घ्यायची आहेत. ही विड्याची पानं भरपूर लागणार आहेत. ही कीड लागलेली किंवा नासलेली वगैरे नसावी. त्यानंतर तांदूळ लागणार आहेत. दोन वस्त्रमाळ, ज्याला बरेच जण कापसाची वस्त्र म्हणतात, ते लागणार आहेत. दोन्हीही रंगवलेले असावेत. त्यानंतर दोन अगरबत्ती, धूप घ्यायची आहे. दोन उभ्या वाती घ्यायच्या आहेत तेलाच्या दिव्यासाठी. कापूर घ्यायचा आहे कापूर आरतीसाठी. त्यानंतर दोन फुलवाती घ्यायच्या आहेत तुपाच्या निरांजनासाठी आणि जानवं घ्यायचं आहे गणपती बाप्पांना घालण्यासाठी व दोन कापसाचे तुकडे सुद्धा घ्यायचे आहेत, जे की आपल्याला ओल्या हळदी कुंकवाच्या पेस्टमध्ये बुडून घ्यायचे आहेत आणि ते गणपती बाप्पांच्या मस्तकी ठेवायचे असतात वस्त्र म्हणून. त्यानंतर तेलाच्या दिव्यासाठी तेल लागणार आहे. तुपाच्या निरांजनासाठी तूप लागणार आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर अतिशय उत्तम. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका. देव स्वच्छ करण्यासाठी कपडा घ्यायचा आहे. हात पुसण्यासाठी एक कपडा घ्यायचा आहे. तेलाच्या दिव्यासाठी एक दिवा घ्यायचा आहे. तुपाचा दिवा लावण्यासाठी एक निरांजन घ्यायचं आहे आणि हे दोन्हीही ठेवण्यासाठी यांना आसन म्हणून दोन प्लेट घ्यायच्या आहेत. देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती किंवा गणपती स्वरूप सुपारीची स्थापना केल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी गुळ खोबरं घ्यायचं आहे. तो नैवेद्य ठेवण्यासाठी वाटी, अभिषेकासाठी पंचामृत, स्वच्छ पाणी, अगरबत्ती लावण्यासाठी अगरबत्ती स्टँड, त्यानंतर घंटी व धूप आरती करण्यासाठी किंवा धूप लावण्यासाठी धूपदाणी घ्यायची आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर बाप्पांसमोर पाणी ठेवण्यासाठी एक पाण्याने भरलेला गडू घ्यायचा आहे. नैवेद्यासाठी मोदक घ्यायचे आहेत. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही लाडू सुद्धा घेऊ शकता. कलश मांडणीसाठी पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे. चौरंगावर किंवा पाटावर अंथरण्यासाठी लाल वस्त्र घ्यायचं आहे. कलशावर ठेवण्यासाठी नारळ घ्यायचा आहे आणि अभिषेकासाठी ताम्हण घ्यायचं आहे. फुलं, दुर्वा, हार घ्यायचा आहे आणि पाच फळं सुद्धा आवर्जून घ्यायची आहेत.